आम्ही
परत एकदा सांग.
आठ तुम्ही ते पाहू पहिला.
वंचित बहुजन आघाडी किती जागा लढवणार?
वंचित बहुजन आघाडी पंढरपूर शहरामध्ये छत्तीस नगरसेवक अठरा प्रभाग आहे. अठराच्या अठरा प्रभागमध्ये उमेदवार देणार आहे आणि वंचित बहुजन आघाडीकडे सध्या नगराध्यक्षपदासाठी चार ते पाच नाव आहे. त्यात प्रामुख्याने सौभाग्यवती भारतीताई राजू शिंदे यांचं नाव आघाडीवर आहे.
ठीक
त्यांना काय बोला तुम्ही चांगल्या, तुम्हाला काय दुसरा प्रश्न?
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या बाबत ना, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या बाबत आपल्या पंढरपूर तालुक्यात ज्या काही सोळा गणामध्ये आणि आठ जिल्हा परिषद गटामध्ये शंभर टक्के आमची उमेदवारी चाचपणी झाली.
हां.
झाले.
काल जे आरक्षण जाहीर झाले त्याच्या अनुषंगाने उमेदवार आम्ही त्यांच्या इच्छुक उमेदवारांना निरोप देऊन त्यांच्या मुलाखती घेऊन बाळासाहेब आंबेडकरांकडे त्यांचा प्रस्ताव पाठवणार आहे. जो ते निर्णय देतील आणि मतदारांना तुम्ही सांगितल्याप्रमाणे जो आवाहन करायचा आहे, पंढरपूर तालुक्यातील शहरातील जी काही परिस्थिती असेल त्या परिस्थितीवर जे काही उपाययोजना आहे त्या परिस्थितीबाबत बाळासाहेबांसोबत चर्चा करून बाळासाहेब जो ज्या प्रकारे वचननामा आम्हाला जाहीर करायला सांगतील त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला वचननामा देऊ आणि त्याप्रमाणे आम्ही मतदारांना आवाहन करू.
पुढं तो चालू राहील. ठीक.